त्यांना मागच्या वेळेसही आपण सांगितलंय की 12 ऑगस्ट पासून म्हणजे उद्याच्या डेट पासून 12 तारखेपासून पाऊस विश्रांती घेतोय. पण <coughs> जे तुम्ही 60-65% सांगताय त्या ठिकाणी मागील 2-4 दिवसापासून विश्रांती घेतलेली आहे. तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्र असेल आणि पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाहतोय आपण की विश्रांती मिळालेली आहे. दोघं बारीक सारीक पाऊस येतोय आणि आता जी विश्रांती त्यांना मिळाली आहे. थोडेफार राहिलेले 4 ते 5 जिल्हे आहेत 36 पैकी, जो म्हणजे जळगाव असेल, इकडे बघायला गेलं तर अकोला आहे, बुलढाण्यामध्येही काही ठिकाणी, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी अजूनही म्हणावी अशी विश्रांती मिळाली नाही. पण हे जिल्हे अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, काही ठिकाणी बघायला गेलं तर वाशिमचा पण भाग येतोय, खाली वर्ध्याकडेही भाग येतोय. तर या परिसरामध्ये आज बऱ्यापैकी विश्रांती मिळालेली आहे म्हणजे 11 ऑगस्टला. त्यामुळे नागपूर असेल, नांदेड असेल, सोलापूर असेल, बीड, जालना असेल, त्याचबरोबर बीड पण आहे, सांगली, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आणि नंदुरबारमध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला गेलं तर विश्रांतीची मिळते.
हो. हो.
आणि एकंदरीत चित्र बघितलं तर आता टेम्परेचर सुद्धा चांगलं वाढलेलं आहे, जसं आपण कालच्या लाईव्ह मध्ये सांगितलंय.
हो.
तर हे टेम्परेचर आणि हा जे पावसाचा सिस्टम जे मागील 15 दिवस तर काही ठिकाणी 30 दिवसापासून म्हणजे बनलेला आहे, ते कुठेतरी आता शेतकऱ्यांनाही माहित चाललंय की आता हे उतरताना दिसतंय, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस तर पडत राहणार आहे. तो म्हणजे ह्या 1-2 दिवस ती वातावरणाची कंडिशन आहे. काळ्या कुठं कलरचे ढग दिवस मावळता 5-6च्या पिरियडला निघतील आणि काही ठिकाणी पडत, काही ठिकाणी त्यांच्याही गावाच्या खाली जाऊन पडेल, म्हणजे अशी कंडिशन होणार आहे. पण ती टक्केवारी आता फक्त 5 ते 6% राहिली.
हो.
आपण कालच्या आपल्या चॅनलवरती देखील याची माहिती दिलेली आहे. तर एकंदरीत चित्र पाहायला गेलं तर 12 तारखेपासून आज जी विश्रांती मिळाली बाकीचे त्यांना यांना अजूनही उद्या विश्रांती चांगलीच मिळणार आहे. तशी कंडिशन होत होत राज्यामध्ये आता 20 तारखेपर्यंत विश्रांती मिळत जाणार आहे, म्हणजे एक आठवड्याचा वेळ तरी मिळणार आहे.
हो.
आणि या काळामध्ये 2% 4% भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गरमीची लेवल वाढून हा 10-5 10-5 गावांना प्रत्येकामध्ये पाऊस होत राहील, कारण की हा पावसाळा आहे पूर्णपणे सिस्टम बनवणार नाही. याच्याही व्यतिरिक्त सांगायचं झालं तर आता मागील खंडामध्ये 2023 मध्ये सुद्धा 4 दिवस 8 दिवसाला फुगारे फवारे येत होते पावसाचे आणि ते कुठल्या ना कुठल्या तरी साईडला पडत होते.
हो.
काही ठिकाणी महिना महिना दीड महिना म्हणावा असा पाऊस पडला नाही, काही ठिकाणी फक्त पत्रावून पाणी वगैरे काम होते. कालच्याही बाबतीत काही ठिकाणी तसंही झालंय, पण काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस झालाय, जे आपल्या मागच्या रेकॉर्डिंगचा विषय होता की 12 तारखेपर्यंत चित्र पाहायला मिळेल.
हो.
12 तारखेला सुद्धा दुपारनंतर चित्र होईल, कारण की 12 तारखेला सकाळी शेतकरी कमेंट करतील, तर तो दिवस सुद्धा पूर्ण जाऊ द्या. तुम्हाला 12 तारखेला पूर्णपणे दिवस मावळता उघड झालेला मिळेल आणि अक्षरशः 70% ते 80% भागात आजच उघड झालेली आहे.
हो हो.
जो जोर अमरावतीला तो बी आज नाहीये, जो जोर धुळेला नंदुरबारला होता तो आज नाहीये. आजच्या 11 तारखेला थोडंफार बाउंड्री लगतच्या MP लगतच्या भागांना तो जोर पाहायला मिळतोय आणि हा संपूर्ण लेअर जे आहे ते MP मध्ये सरकलेले आहे. एमपीच्या काही इंदोर वगैरे भागात तो पाऊस आहे.
हो हो.
तर सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की खंड किती दिवसाचा असतो आणि कसा असतो?
खंड म्हणजे काय माहितीये का, जी प्रक्रिया अखंडपणे चालू असते त्याला कुठेतरी ब्रेक लागणं त्याला खंड म्हणतायत.
हम्म हम्म.
खंडाचे दोन प्रकार आहेत. अल मधला खंड 1.5 महिना राहतो, कधी कधी 2 महिने सुद्धा राहतो. तर 1 महिना तरी कंपल्सरी भागांना तो राहतोच. तो आपण अनुभवला, त्याच्याबद्दल सांगणं काही मला वाटतं योग्य राहणार नाही.
हो.
पण जो लानिनाचा खंड असतो तो लानिनाचा खंड म्हणजे विश्रांतीमध्ये जमा असतो.
हम्म. हो.
एकंदरीत जो पाऊस लानिनाच्या काळामध्ये किंवा लानिनी ऍक्टिव्हिटी असणाऱ्या काळामध्ये किंवा MGO, आता लानिना म्हणलं की एक महाराष्ट्रासाठी पोषक वातावरण झालं, म्हणजे एक चांगला पाऊस म्हणून त्यात गृहीत धरूया. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, लानिनामध्ये मग पाऊस खंड घेतोय का? नक्कीच पाऊस विश्रांती घेतोय, कारण की 3-4 महिने का कंटिन्यू पाऊस चालणार नाहीये, बरोबर आहे का?
हो हो हो, बरोबर.
जर चालला तर महाराष्ट्रातला एकही कोपरा चिबडल्याशिवाय राहणार नाही. तर ही ऍक्टिव्हिटीज आहे. तर ती ऍक्टिव्हिटी जसं आपण सांगितलं की शेतकऱ्यांना 10 तारखेनंतर हा याच्यामध्ये बदल झालेला पाहायला मिळेल.
हम्म.
अक्षरशः 70 ते 75% भागामध्ये हा बदल झालेला आज पाहतोय आपण 11 ऑगस्टला सुद्धा. तर उद्या याच्यामध्ये आणखीन फरक पडणार आहे.
हो.
आणि ऍक्च्युली 12 तारखेपासून काही ठिकाणी 13 तारखेपासून राज्यातलं वातावरण हे पूर्णपणे स्वच्छ व्हायला सुरुवात होईल. पण दिवस पावसाचे आहे, कंडिशन लानिनाचे आहे, त्यामुळे ढग वगैरे निघत राहतील आणि मग फक्त 10-5 10-5 गावांना पाऊस पडत राहील.
हम्म.
आजची कंडिशन मोजक्या ठिकाणी नागपूर असेल, जळगाव असेल, विजांचा लखलखाट पाहायला मिळेल, पाऊस देखील मोजक्या ठिकाणी होईल, पण एवढी मोठी कंडिशन नाही. जे काल झाले ते आज एवढ्या प्रमाणात नाहीये, असं चित्र राहणार आहे.
हम्म.
आणि 12-13 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये 20 तारखेपर्यंत गॅप असणार आहे पावसाचा सर्व ठिकाणी. पडला पाऊस तर घाटमाथ्यावरती, मुंबईसारख्या ठिकाणी कुठेतरी कानाकोपऱ्यात तो पडत राहील, कारण की दिवस पावसाचे.
हम्म.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे खंडाचं नियोजन. आता खंडाचे नियोजन असं असणार आहे, खंड होणार आहे म्हणल्यानंतर किंवा पाऊस विश्रांती होतो म्हणल्यानंतर सरळ सरळ शब्द, तर त्यामध्ये पावसाच्या विश्रांतीच्या काळामध्ये कोरड्या धुई येत असतात.
हो.
हे संकट की शेतकरी म्हणजे या काळामध्ये खंडामध्ये किंवा आपल्या धुईच्या फटक्यामुळे पातीगळ होणं अशा प्रकार देखील महाराष्ट्राला पाहायला मिळतील. आणि एकंदरीत 7 तारखेपर्यंत खंड आहे, पण खंडातही चांगला पाऊस आहे हे देखील आपल्या 25 जुलैच्या आपण अपडेटमध्ये सांगितलेलं आहे.
हो. हम्म.
आणि त्या दिवसापासून आपण सतत सांगत आहे की यंदा लानिनाचा खंड आहे, गेल्या वर्षी एवढा राहणार नाहीये, कारण की खंड म्हणलं की शेतकरी आता भ्यायला लागलेत.
हो हो.
तोडकरने खंड सांगितलाय, तोडकरने खंड सांगितलाय, पण तो खंड गेल्या वर्षी सारखा नाही, हा देखील शब्द तुम्ही ध्यानात ठेवत चला.
हो.
यामध्ये फक्त विश्रांती मिळणार आहे, 8 दिवसाचे, 6 दिवसाचे, 12 दिवसाचे गॅप मिळणार आहे.
हम्म.
आणि ही प्रक्रिया 8 ऑगस्ट सॉरी सप्टेंबर पर्यंत चालत राहील.
हम्म.
त्यामुळे खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे. आता पाऊस कसा असणार आहे, 21, 22, 23 या काळामध्ये, 20 पासून पावसाला सुरुवात होईल, पण 21, 22, 23 या काळामध्ये पाऊस येईल. 4 किंवा 3 दिवस हा पाऊस असणार आहे. यामध्ये मेघगर्जना, वादळी पावसाचे देखील चान्सेस आहेत.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पाऊस वादळी का राहू शकतो, कारण की गरमीची लेवल, हीट, उन्हाची जी तीव्रता आहे 32 सेल्सिअस ते 33 सेल्सिअस देखील जाण्याचं प्रमाण अधिक आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या गोष्टीचा अपवाद घडू शकतो.
हो.
ओके ओके, धन्यवाद सर.
आणि विशेष म्हणजे अजून एक सांगायचा पॉईंट असा आहे की जे काही दक्षिण महाराष्ट्रामध्ये शेतकरी म्हणतायत की आमच्या शेतीला आता 4 दिवस जरी पाऊस नाही आला तर पाणी फोडावं लागेल, तर निश्चित स्वरूपामध्ये त्या शेतकऱ्यांनी पाणी फोडावंच लागणार आहे, कारण की 20 तारखेपर्यंत अपेक्षा धरू नका पाण्याची, हे माझं म्हणणं असेल.
हो.
चालेल,
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.